दहिगाव येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आत्मनिर्भर भारत या संकल्पनेतून सादर केलेले विविध मॉडेल हे लक्षवेधी ठरले. गुरुवारी दिवसभर हे विज्ञान प्रदर्शन दहिगाव येथे चालले.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
दहिगाव तालुका yawal येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत गुरुवारी विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी आत्मनिर्भर भारत या संकल्पनेतून साबण, कोल्ड्रिंक तसेच गृहोपयोगी साहित्य, लाकडांपासून तयार केलेले विविध साहित्य व आत्मनिर्भर भारत विकसित भारतचे एक स्वतंत्र मॉडेल तयार करून त्यांनी सादर केले, जे लक्षवेधी ठरले. या संपूर्ण विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रप्रमुख ठाकूर यांनी केले. विविध प्रदर्शन हे लक्षवेधी ठरले. या कार्यक्रमाकरिता शिक्षक शेख कुतुबुद्दीन, शेख सुलेमान, माजिद खान, नगमा बानो, शेख सत्तार यांनी परिश्रम घेतले. या प्रदर्शनात प्रेमराज, शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अक्रम खान, उपाध्यक्ष पिरन पिंजारी, जाफर खान, मुख्याध्यापक शेख कुतुबुद्दीनसह आदींनी परिश्रम घेतले.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
का थीम बहुत अच्छी तरह से सब इनोवेटिव उपक्रम अपन किया है, ये तो बहुत बढ़िया है. कल ही मैंने देखा था तो मुझे बहुत अच्छा लगा, पर इधर तो बहुत ज़्यादा साहित्य भी है. आपका सबका शुक्रिया और खूब खूब मुख्याध्यापक, शिक्षक, सभी बच्चों को बहुत बहुत अच्छा काम आपने किया है.